आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी? हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय. हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणली बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे. <laughs> आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय तुमच्यासाठी खास कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली आणि नेत्यांची धडपड, आणि कोण राखते आता सांगलीचा गड? आणि हेच जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि yuvagram twenty four news प्रस्तुत करताय कोण होणार पाटील पुढारी. <laughs> मंडळी, या लोकसभेच्या मतदारसंघात आपण फिरतोय आणि सांगली लोकसभेमध्ये अनेक अशी गावं आहेत की जी अत्यंत दुर्गम आहेत, म्हणजे फार अगदी कर्नाटक बाउंड्रीवर टच आहेत अशी पण गावं आहेत. त्यातच एक गाव आहे जानरावाडी आणि खटाव. या गावाच्या बांधावर, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बांधावर आपण इथं आलोय आणि जाणून घेणार आहोत आपण त्यांची मतं. एकदम कर्नाटकच्या लगत आहे बरं का, इथनं वरडलं तर कर्नाटकात आवाज जाते, एवढं जवळचं गाव, एवढं महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरचं गाव. या गावच्या बांधावर शेतकऱ्यांच्या मध्ये आपण आलोय आणि जाणून घेणार आहे आपण त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यांना नेमकं खासदार कोण व्हावं असं वाटतंय आणि त्यांच्या समस्या कोण सोडवलं असं त्यांना वाटतंय. आमच्याकडे ते एक शेतकरी आहेत, तुम्ही सांगा मला, तुम्हाला काय वाटतंय, हे खासदारकीचं इलेक्शन आहे आणि खासदार इथं कोण यावं आणि तुमच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि त्या समस्या कोण सोडवाव्यात असं तुम्हाला वाटतंय?
खासदार कोण यावं हे म्हणण्यापेक्षा इथं सुरुवातीला काय झाले, पाणी इथं नाही आहे आमच्या भागात. पाणी नसल्यामुळं पाणी नसल्यामुळे हा गाव, हा भाग हा सगळा पूर्ण पाण्याअभावी वंचित आहे. काही शेतकऱ्यांची जनावरांची पाण्याची पूर्ण व वंचित असल्यामुळे जनावरांची आपदा होत आहे, पाणी नाही. एकदा काय करतात, आमदार खासदारकीच्या निवडणुकीला येतात लोक, फक्त निवडणुकीच्या वेळीच तेवढे येतात, गोड बोलून मतदान करून घेतात आणि आम्हाला पाणी देतो म्हणतात, करतो की देतो की हा त्यांचा शब्द आहे. असं नको आहे. आम्हाला पूर्णपणे पाण्याची पाण्याची समस्या मिटवायला पाहिजे. इथं गावाजगत आमचं गाव कर्नाटक सीमेलगत असल्यामुळं गावा इथून गावाला जाणं बसची सेवा नाही आणि म्हाताऱ्या लोकांची, जाणाऱ्या लोकांचे सगळे पूर्ण अडथळा निर्माण झालेला आहे. त्यामुळे इथं पाणी नसल्यामुळं पूर्ण भाग हा वंचित आहे. पाणी करून दिलं तर आमचा भाग पूर्ण सुजलम सुफलम झाला पाहिजे. खासदार की हा खासदार कोण पण होऊ दे, महाराष्ट्रात कर्नाटक खासदार चांगला असला तरी बी पाणी आम्हाला भर इथं भरपूर पाणी योग्य प्रमाणात नि निर्माण करून द्यायला पाहिजे. खासदार इथे संजय काका खासदार इथं आलेच नाहीत. इथं गेले पाच वर्ष झाले इथं पा खासदार कोण बी असू दे, खासदार आलेच नाहीत इथं. मग खासदारांनी येण्याचं कारण काय? आता खासदार इथं येऊन शेतकऱ्यांचं क विचारपूर्वक म्हणजे गा आमचं राहू दे, पूर्ण गावात तर यायला पाहिजे ना. गावात येऊन काय चालले गावात वळ बघितले पाहिजे. पाच वर्षे खासदार इथं आले नाहीत.
तुम्हाला संजय काकांबद्दल काय वाटतं?
नाही, संजय काकाबद्दल म्हणण्यापेक्षा कसं आहे, काका चांगलेच आहेत, आम्ही काय काकांना वावगं बोलणार नाही. फक्त काम आमचं झालं पाहिजे ह्या हिशोबाने आम्ही सगळ्यांना बोलतो. कोणीही खासदार असते, भले महाराष्ट्रात कोणीही खासदार होते, आमचं काम हे झालंच पाहिजे. पाणी पाण्यासंदर्भात पाणी हा गाव पाणी नसल्यामुळं हा भाग पूर्ण वंचित आहे, त्यामुळे दुष्काळ भाग झालेला आहे हा सगळा.
तुमच्या वाटतंय कल तुमचा कोणाकडे आहे?
कल आमचा इथं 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 म्हटलं तर हे जांडरावडी पूर्ण खटाव बेळंकी पाटलामधली विशाल पाटलाचा कल आहे इथे जास्त.
वारा वाहते आता काय एका बाजूनं, आम्ही कुठल्या बाजूनं जायचं हे आमचं आम्हाला कळेना. सगळ्या बाजूने आम्ही वंचितच आहे हो. मतदान आल्यानंतर तेवढे येतात, आमचे फोटो भाषण सगळे घेऊन जातात आणि आम्हाला ये रे माझ्या मागल्या हे असलंच आहे.
हां बरं, मग तुम्हाला काय आता तुमच्या समस्या सोडवणारा खासदार पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
तर मग पाहिजेच की.
हां, मग तुमचं काय मत आहे संजय काकांबद्दल?
संजय काकाबद्दल काय नाही,
काय नाही?
चांगलेच आहेत ते, पण
आले?
ह्या वेळेला तेवढं गोड बोलतात सगळेच हो, सगळेच गोड बोलते.
हां हां
आलेच कुठे इकडे?
हां आलं नाहीत?
हां, अरे कवा आले? पाच वर्षात नाही एकदा. त्याच्यावर आधीमध्ये चक्र घाला पाहिजे.
ते चक्कर मारलं तर तुमच्या समस्या तुम्ही सांगाल. काय वाटतं तुम्हाला इथं काय अडचण आहे आता?
काय आता अडचण का पाणी नाही, गोरगरिबाला काय पेन्सिल नाहीत.
काय आता कसं काय वारं कोणाचं आहे, काय कोण पाटील जास्त रिंगणात आहेत?
वारं इथं तर विशाल पाटीलच. आणि.
काय मामा बोला की, काय समस्या आहे तिथं, काय अडचण आहे तुम्हाला आणि काय कोण खासदार व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटतं विशाल पाटील पाहिजे.
आता का ते बी सांगा. कसं काय विशाल पाटील नुसतं निवडून दिलं, त्यांनी कामं करायला पाहिजे, समस्या सोडवायला पाहिजे. काय काय कामं, तुमची अपेक्षा काय ते सांगा.
पाण्याचीच आमची अपेक्षा आहे ना, पाण्याचीच. कुठली येतच नाही इकडे, आम्ही शेवट आहे इथं.
इथं प्यायचं पाणी आहे?
नाही नाही मिळत नाही.
प्यायचं पाणी कसं पिताय मग तुम्ही?
आमच्या विहिरीच पितो आहे आम्ही.
विहिरीचंच पाणी, नळाचं पाणी देत नाही?
नाही नाही येतच नाही. नाही
पाणीच नाही म्हणा की, नळच नाही.
नाही नळीच अजिबात नाही आमच्याकडे.
काय सांगताय, सत्तर वर्षात नळच नाही तुमच्याकडं?
होय, अजिबातच नाही.
अरे बापरे, पाण्याची समस्या गंभीर आहे. बरं, शेतीला पाणी येते का
शेतीला पाणी कधीतरी येते.
कधी तर? म्हणजे काय, कसं येतं शेतीला पाणी?
कॅनलचं एक वेळा येते.
शेतीला म्हणून देत नाहीत ते, शेतीला पाणी देत नाहीत.
शेतीला पाणी नाही.
कशी करणार आम्ही? तुम्हाला जग तुम्हाला जगायला आणि जनावर जगायसाठी पाणी सोडलं आहे. आमची पिकं वाळालेत म्हटलं तर नाही नाही म्हणते.
ही वंचित माणसं तिथं महिला मंडळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण त्यांना विचारूया, तुम्हाला काय वाटतंय, काय आता तुम्हाला काय समस्या, नेमकं घरात काय अडचण येतात आणि कुठले खासदार निवडून आले तर तुमच्या समस्या सॉल्व्ह होतील?
काय मतदानच्या टायमाला तेवढी येतात, मतं द्या म्हणतात आणि जातात आणि परत फिरून येतच नाहीत. पाच वर्षानंतरच येतात.
हां, काय वाटतं कोण पाटील जास्त बाजी मारून जाईल इथनं?
आम्हाला गोरगरीब आहे पण नुसतंच मराठी आहे मराठी म्हणतात आणि आम्हासनी घरं नाहीत आता राहायला.
तुम्ही काय तर म्हणत होता, आता बोला की, आता माईकवर बोला.
तेव्हा आमच्या पोरासनी काय तर सोय पाहिजे शाळातला. एवढं एवढं बारक्या पोरासनी गरीब आहेत म्हणून काय आहे का आम्हाला मदत? काहीच नाहीच की.
गावात शाळा आहे काय?
आहे की गावात शाळा असून काय करायचं आपणाला? काय नको काय? एखादी पोरासनी शाळाला हिथनं जाय ना, आमची पोरं शाळा शिकली, एक सायकल मिळाली नाही. काय सांगा सांगा.
हां, काय म्हटला?
रेशन कार्ड नाही आम्हाला. रेशन कार्डाचं उत्पन्न लय आहे म्हणून सांगते. उत्पन्न काय आहे सांगा की आम्हाला. आता इथं काय पिकते सांगा की. पाणी नाही ते काय पिकणार आहे सांगा की.
मला सांगा, हे समस्या जाणून घ्यायला खासदार इथं कधी आलं होतं का? तुम्ही बोललात खासदारांशी?
काय आलेच नाहीत की त्यांनी. काय बोलावं मी? आलंच नाही तिथं खासदार आलं तर.
तेव्हा तुम्हाला काय वाटतं ते काय आता यंदाचं वारं कोणाच्या दिशेने वाहत आहे आणि समस्या कोण सोडवल तुमच्या असं वाटतं?
आम्ही विशालदादा पाटलांनाच मत देणार. त्यांनी आम्ही निवडून दिलं तर त्यांनी आमच्या समस्या पूर्णपणे सोडवल्या पाहिजेत. आमच्या गावाला वीजबत्तीचं बिल घेतात, पण आमच्या रस्त्यावर एकही दिवाबत्ती नाही आहे.
तुम्हाला नेमकं संजय काकांच्याबद्दल काय वाटतंय?
काय वाटते, त्यांनी चांगलीच आहेत, फक्त आमची प्र कुठलीच समस्या त्यांनी सोडवलेली नाही आहे. आजपासून त्यांनी कधी मळ्या मळ्यात गावात कधी येऊन त्यांनी विचारलंच नाही की शेतकऱ्यांना तुमची काय समस्या आहे, त्याच्यावर काय व- निर्णय घेतला पाहिजे, त्यांनी कधीच विचारलं नाही.
आता मला सांगा, पाणी नळ नाही, पाणी नाही, शेतीला पाणी नाही, या समस्या सगळ्यांनी सांगितल्या. याच्या व्यतिरिक्त आणखीन काही समस्या तुम्हाला भेडसावतात काय आणि त्याचं निराकरण करेल आणि धोरणात्मक निर्णय घेतील, तुमच्या भागात पाणी पुरवतील असे खासदार सध्या कोण निवडून देणार तुम्ही?
विशालदादा पाटलांना देणार आम्ही निवडून.
पाहुणे बोलतो बाकी काय काय अडचणी तुमच्या काय आहेत आणि काय लय काय काय सांगायला लागले, तुम्ही काय सांगणार?
प्रत्येकाच्या समस्या आता तुम्ही वाढ बघितला की किती आहेत. ह्या प्रत्येकाच्या समस्या चाललेल्याच आहेत. निधी येतो, निधी जातो, त्याचा काय नाही काय नाही. ग्रामपंचायतचा जेवढा निधी येतो तो खासदार फंडात तर पण आला पाहिजे ना.
खासदार फंडातनं काय निधी आला?
हे दाखवून द्यायला पाहिजे की.
येतात जातात. ग्रामपंचायतला जेवढा फंड येतो तेवढा येत नाही. खासदार फंडातून पण यायला पाहिजे ना. सध्या तरी आता हा या फिरलो ह्या भागात तर वारच विशाल पाटलांचंच आहे.
लोकसभेत एकूण किती खासदार निवडून जातात? आ पटाक दिशी सबस्क्राईब करायचं yuvagram twenty four news आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करायचं, कमेंट बॉक्समध्ये जायचं आणि आपलं योग्य ते उत्तर द्यायचं आणि काय संधी मिळवायची. कुठं खासदार चाललं दिल्लीला आणि आपण जायचं आ आ आ आ थायलंडला. चर्चा सध्या कोणाची आहे? कोण पाटील जास्त रिंगणात आहेत हे सांगा मला.
आता काय संजय काका पाटील म्हणते, कोण विशालदादा पाटील म्हणते.